नमो नमः. आज आपण स्म निष्कासयत हा प्रश्न कसा सोडवायचा ते बघणार आहे. 10वीच्या पेपरमध्ये पाचवा जो विभाग आहे भाषाभ्यासः, त्याच्यामध्ये सूचनानुसारं कृतीही कुरुत यामध्ये प्रश्न येतो स्म निष्कासयत म्हणजे स्म काढा. आता आपण याचं एक उदाहरण घेऊया. वाक्य आहे आचार्यः शिष्यगणेन सह गंगा स्नानार्थं गच्छति स्म. म्हणजे वाक्यामध्ये या स्म आहे तेच आपल्याला काढायचं आहे. आता या वाक्यामध्ये क्रियापद मात्र लट लकाराचं आहे आणि पुढे स्म आहे. जेव्हा स्म हे अव्यय येतं तेव्हा वाक्याचा अर्थ भूतकाळी होत असतो. जेव्हा आपल्याला स्म काढायचं आहे त्यावेळी वाक्य आधीचं जसंच्या तसं लिहून घ्यायचं, फक्त क्रियापदामध्ये इथे बदल होणार आहे. गच्छती स्म काढून टाकायचं आणि त्याच्याऐवजी लंग लकाराचं क्रियापद आपल्याला वापरायचं आहे. आता इथे गमगच्छ हा धातू आहे. गच्छती हे रूप लट लकाराचं प्रथम पुरुष एकवचनाचा ती प्रत्यय लावून केलं आहे. तसंच आपल्याला लंग लकाराचा प्रथम पुरुष एकवचनाचा हलंत त हा प्रत्यय लावून लंग लकाराचं रूप करायचं आहे, जे की होईल अगच्छत, कारण की लंग लकाराच्या वेळेला अ लागतो. म्हणून आचार्यः शिष्यगणेन सह गंगास्नानार्थम अगच्छत. धन्यवादः.